या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सध्या सिन्नर शहरात दिवाळीच्या खरेदीच्या निमित्ताने सायंकाळपर्यंत बाजारपेठा गजबजलेल्या दिसत असून याचा परिणाम वाहतूक कोंडीवर देखील झाला असून शहरात एक जरी चारचाकी वाहनाने प्रवेश केला तर वाहतूक कोंडी झालीच म्हणून समजा. सायंकाळची वेळ बाजार करून घरी निघायच्या घाईत असलेले वाहनधारक कुणाचाही विचार न करता आपली वाहने आडवे तिडवे घालून वाहतूक कोंडीचे कारण बनतात. मग काय, लवकर घरी जाण्याच्या विचाराने पुढे पुढे जाणाऱ्या वाहनधारकांना नाईलाजास्तव या वाहतूक कोंडीत अडकावे लागते. मग काय, जितका वेळ होणार असतो त्यापेक्षा जास्त उशीर या वाहतूक कोंडीत अडकल्याने होतो. त्यामुळे घाई न करता शिस्तीने वाहने चालवल्यास अ शिस्तीने वाहने चालवल्यास असल्या वाहतूक कोंडीचा सामना कोणालाही करावा लागणार नाही. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.